कोण भावनिक होतील, कोण आणखीन काय सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे. आता खरीच की शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही, परंतु सतत असंच सांगितलं जातं. ते तुम्ही भावनिक होऊ नका, ही माझी खूप कळकळीची विनंती आहे.
हे महाराष्ट्राला पण कळेल की काय माणूस आहे हा, आपल्या काकाच्या मृत्यूसाठी मृत्यूची वाट बघतोय. हे राजकारण आहे का ajit pawar, की भावनिक आव्हान करताय हे शेवटची निवडणूक आहे, काय माहीत कधी असेल शेवटची निवडणूक. अहो ते sharad pawar आहेत, ते अजरामर राहतील महाराष्ट्रात, अजरामर. त्यांनी केलेलं योगदान हे अजरामर असेल. म्हणजे अजित पवारांनी तर आज सगळ्या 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 हद्द ओलांडली.
तुम्ही sharad pawar कधी म्हणतायत ह्याची जर वाट बघत असेल तर तुमच्यासारखा कृतज्ञ कोणी नाही, कृतज्ञ. sharad pawar कधी मरतायत, ही त्यांची शेवटची निवडणूक असेल का? ते तुम्हाला सांगतील ही माझी शेवटची निवडणूक आहे, भावनिक करतील. अरे काय बोलतोय? म्हणजे ज्या कुटुंबाने तुम्हाला सगळं दिलं, ज्या माऊलीने तुम्हाला जेवायला दिलं, ज्या माऊलीने तुम्हाला पोरासारखं वागवलं, तीच माऊली ना ती प्रतिभाताई, तिचं कुंकू कधी पुसलं जात आहे याची वाट बघताय.